कोरेगाव तालुक्यातील पिंपरी येथील संकेत संतोष मदने या 5.5 वर्ष वयाच्या चिमुकल्यावर 28 सप्टेंबर 2024 रोजी बाळूबाचा डोंगर परिसरात तरसाने जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यातून जखमी संकेतची त्याच्या वडिलांनी जीवावर उदार होऊन सुटका केली होती. मात्र 2 महिन्यानंतरही वनविभागाकडून आर्थिक मदत मिळाली नाही. त्यामुळे संतोष मदने यांनी उपवन संरक्षक सातारा, जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन जखमी संकेतला वनविभागाकडून तातडीने आर्थिक मदत न मिळाल्यास 20 डिसेंबरपासून कुटुंबियासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याचा इशारा दिला आहे. वन्य प्राण्याची शिकार केल्यानंतर कारवाईसाठी सतर्कता दाखवणाऱ्या वनविभागाने तरसाच्या हल्ल्यातील जखमींना आर्थिक मदत करतानाही सतर्कता दाखवावी. आमदार मनोज घोरपडे यांनी जखमी चिमुकल्याच्या कुटुंबियांना मदत मिळवून देण्यासाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी संतोष मदने यांनी केली आहे.
मी संतोष दाजी मदने, पिंपरी गाव, कोरेगाव तालुका, जिल्हा सातारा. इथं माझा एक मुलगा आहे संकेत संतोष मदने. तो 5.5 वर्षाचा आहे. त्याच्यावर तरसानं हल्ला केला आहे. बाळूबाचा डोंगर म्हणून त्या शिवारात संध्याकाळी 4:30 ते 5च्या वेळेत तरसाने हल्ला केला आहे त्याच्यावर आणि त्याच्या भरपूर जखम डोक्यात ह्याच जखमा केल्या. तो आराडला, बावा पप्पा बावा आला, बावा आला म्हणून मी गेलो. बघतोय तर तोपर्यंत तरसानं झडप मारली त्याच्यावर, डोकं धरलं. मग मी सोडवायला गेलो, काठी आणली तर काठीनं सुटला नाही. मग दगड उचलला, त्याच्याखाली बाळ होतं त्यामुळं दगड हाणता आला नाही. पायाला धरलं, वडून काढला बाजूला, लांब फेकला. तोपर्यंत परत अजून पळून आला, परत मी दगड हाणला. परत तोपर्यंत माझ्यावर येत होता, तोपर्यंत मामा आलं, बाळाला घेतलं, दवाखान्यात गेलो, रहिमतपूर सरकारी दवाखान्यात नेला, तिथून सातारला नेला. आणि वनबाग विभाग जे होते त्यांनी पूर्ण दखल पण घेतली त्यावेळेस. आणि आता परत उडवा उडवीची उत्तरं चालू केली ती त्यांनी. जी म्हणली आर्थिक मदत काय करतो, ही काय करीत नाही ती. फोन केला तरी साधा उचलीत नाही ते आमचा फोन. आणि अजूनही जनावरं फिरते ते आसपास इकडून. तेचनी सांगितलं त्यावेळेस म्हणले आम्ही बंदोबस्त करतो त्याचा. काही कोण येत नाही जात नाही. फोन तेचनी 4-5 वेळा मी केले ती. मग ते नुसतंच येतोय तो म्हणते ते या. आणि ह्याच्यासाठी काहीतरी आर्थिक मदत पाहिजे, कारण यांनी फसवणूक केली माझी. सुरुवातीला म्हणले 5 लाखाचं प्रकरण टाकतो, परत म्हणले 3 लाखाचं टाकतो, परत म्हणले 2 लाखापर्यंत होईल, परत शेवट म्हणले 60 लाखाचं तरी बसेल. आणि आता तर सरळ म्हणते ती की काहीच होऊ शकत नाही. ह्याची दखल वन खात्याने घ्यावावी, नाही तर अमर उपोषणला 20 तारखेपासून आम्ही सगळे अख्खं घरदार सगळे बाळासकटी बसणार आहे. आणि आमच्या घरादाराला बाळाला काय झालं तर जबाबदार वन खातं राहील.
माझं नाव दत्ता पोपट बोडरे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, पिंपरी गावचा रहिवासी असं आहे मी.
पिंपरी गावात बाळूबाची खिंड या परिसरात डोंगराच्या शेजारी एक बोडरे वस्ती म्हणून आहे. त्या बोडरे वस्तीवर जवळजवळ ती बोडरे वस्ती जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून तिथं आहे आणि त्या बोडरे वस्तीपासून 1 किलोमीटरच्या अंतरावर जवळ फॉरेस्ट फॉरेस्ट आहे आणि तिथं पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वी तरसाने संकेत संतोष मदने त्याच्यावर हल्ला केलेला. तर वन विभाग खात्यांनी सांगितलं होतं की काय आर्थिक मदत करू, पण त्यांनी काय अजून केलेली नाही आणि नुसते आश्वासन देते ते की मग 5 लाखाचं करू, 7 लाखाचं करू प्रकरण किंवा 2 लाखाचं करू, नुसती अशी मोकळी आश्वासनं देते ती. तर माझी एकच विनंती आहे की कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही ह्याच्यात लक्ष देऊन काही मदत करावी. कारण <clears throat> ते ज्या मुलावर हल्ला झाला त्या मुलाचा कुटुंब अगदी त्यांची परिस्थिती अगदी नाजूक आहे. त्यामुळं आर्थिक मदत किंवा भविष्यात जर त्याला काही त्रास झाला, त्या तरसाना हल्ला केलेला त्या ह्याचा काही त्रास झाला तर ते वन विभागाने पण ते त्यांनी नंतर ना त्याला मदत करावी. आम्ही रामोशी समाजातील असून महाराष्ट्रातील रामोशी समाजातील लोकप्रतिनिधींनी ह्याच्यासाठी प्रयत्न करावे ही माझी विनंती. वन्य प्राण्याची शिकार केल्यानंतर ना वन विभाग गुन्हा दाखल करण्यासाठी तत्परता दाखवतं. तसं बालकावर वन्य प्राण्यानं हल्ला केल्यानंतर ना का नाही तत्परता दाखवली मदतीसाठी? हा माझा वन विभागाला प्रश्न आहे.